कर्मचारी एकजुटीचा जो पेंशन की बात करेगा. एकच मिशन, एकच मिशन.
जो पेंशन की बात करेगा वही देश पे राज करेगा. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी.
कुसुम भिसे, महसूल कर्मचारी संघटनेचे. आज आपण इथे जे आंदोलन उभं उभे केलेलं आहे, त्यांच्यामध्ये प्रमुख मागणी आमची जुनी पेन्शन ही सर्वांची तळागाळांची, आमच्या म्हणजे आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची एकमेव अशी प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे महसूल कर्मचाऱ्यांचा जो आकृतीबंध आहे तो लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावा.
मध्यवर्ती कर्मचारी संघटना कोषाध्यक्ष. यामध्ये आमचे जिल्हाभरातून अडीचशे ते तीनशे कर्मचारी इथे उपस्थित आहेत. यामध्ये म कास्ट्राईब संघटनेच्या ज्या मागण्या आहेत, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे, तसेच जुनी पेन्शन हक्क संघ जुनी पेन्शन ही आम्हाला जुनी जशी होती एकोणीसशे ब्याऐंशीची ती तशाच तशी आमची लागू झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या महसूलचा जो आकृतीबंध आहे तो आकृतीबंध जशाच तसा आमचा तयार झाला पाहिजे. अशा याचप्रमाणे आमच्या कर्मचाऱ्याच्या जिव्हाळ्याच्या जो मागण्या आहेत त्या सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्या अशी माझी त्यांना विनंती आहे.
कास्ट्राईब कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा हिंगोली, त्याच्याशी संलग्नित कास्ट्राईबच्या विविध शाखा, कास्ट्राईब वन विभाग संघटना, कास्ट्राईब शिक्षक संघटना, कास्ट्राईब भूमी अभिलेख संघटना, कास्ट्राईब आरोग्य विभाग संघटना, त्याचबरोबर या संघटनेनं पुकारलेल्या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या मध्यवर्ती कर्मचारी संघटना, महसूल कर्मचारी संघटना यांच्या उपस्थितीमध्ये आजचं धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी घेत आहोत. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण देणे, जुनी पेन्शन योजना पूर्वीप्रमाणे लागू करणे, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना परदेश शिक्षणासाठी शिष्यवृत्तीसाठी आठ लाखाची जी मर्यादा आहे ती वाढवून पंधरा लाख करणे, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचा अनुशेष भरणे, या विविध मागण्यांच्या अनुषंगाने इतरही विविध विभागाच्या इतर मागण्यांसह आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला मध्यवर्ती संघटनेने लेखी सुद्धा आम्हाला पाठिंबा जाहीर केला आहे. त्याचबरोबर विविध राजकीय पक्षांनी सुद्धा याला पाठिंबा जाहीर केलेला आहे. आंदोलनामध्ये जिल्हाभरातून साधारणतः दोनशे ते अडीचशे कर्मचारी सहभागी झालेले आहेत.
अ, जिल्हा जिल्हा परिषद शिक्षक संघटना कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा अध्यक्ष आहे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या जुनी पेन्शन योजना ही कायम लागू करावी. त्याच्यानंतर कर्मचारी भरती म्हणजे कंत्राटी पद्धत आहे, ही कंत्राटी पद्धत पूर्ण बंद करण्यात यावी. त्याचबरोबर अ, जे शिक्षकावर अ, अ, महसूल विभागाचा जो कंत्राट अ, आकृतीबंध आहे तो आकृतीबंध अ, मान्य करण्यात यावा आणि अ, जिल्हा परिषद ज्या छोट्या छोट्या शाळा किंवा मोठ्या शाळा आहेत त्यांना ऑनलाईन काम करण्यासाठी जे एक डाटा एंट्री ऑपरेटर देण्यात यावा. त्याचबरोबर जे शालेय पोषण आहार शिजण्यासाठी ते शिक्षकांना किंवा मुख्याध्यापकांना मरमर करावं लागते, त्यासाठी त्यांनी एक वेगळी यंत्रणा निर्माण करावी शासनाने, अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर जे पदोन्नतीमध्ये मागासवर्गीय आरक्षण पूर्वी होतं ते मधल्या काळात बंद केलेलं आहे, ते पूर्ववत लागू करण्यात यावं, जेणेकरून मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची पदोन्नती होईल. या सर्व बाबींसाठी आणि या हा एक दिवसाचं आंदोलन कर्मचारी महासंघाच्या माध्यमातून आम्ही आयोजित केलं होतं. यामध्ये जुनी पेन्शन संघटना, मध्यवर्ती कर्मचारी संघटना, महसूल संघटना, वन विभाग संघटना, आरोग्य विभाग संघटना, ग्रामसेवक संघटना, जिल्हा परिषद संघटना या सर्व सर्व संघटनांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.